तू अलंकार शृंगार करून उभी राहिलीच माझ्या मोहरा, सदा मी डुलतोय तुझ्या नादावर.
बर. अगो बाई, हा.
मला खचित सांग काय, मला खचित सांग काय, अन गळ्याची हाय तू ग म्हणतीच काय? जोडी दोघाची एक सारखी,
जोडी दोघांची एक सारखी,
जोडी दोघाची एक सारखी,
जोडी दोघांची एक सारखी.
तुला पाहता आली मला घेतली का शिवावाणी कंबर तुझी बारकी, तुला पाहता आली मला घेतली का कंबर तुझी.
तुझी बारकी, तुला पाहता आली मला गिरकी शिववाणी कंबर तुझी बारकी.
एवढ्यात तुम्हाला कळायला पाहिजे.
काय हो?
तुला पाहता आली मला गिरकी, शिवा वाणी कंबर तुझी बारकी. एवढ्यात तुम्ही जाणार पाहिजे माणूस किती हुशार आहे.
काय झालं आता? मग मी काय केलं पाहिजे?
आयला जरा चुकला, कंबर ही बारकी आहे का सांग बरं.
काय आडवा का बोलतोय काय? अरे अरे आडवा का बोलतोय जगा?
नालायक कुठला?
नाही जरा वायस चुकलेला कंबर म्हणते काय येड्याने कसं बोलतोय
कंबर बघा की हो, कंबर बघा.
बर, माझ्या कमरेचं तुम्हाला काय घेणं आहे का?
ह्यांची ह्यांची
कंबरेच्या नादाला कशाला लागलाय? अजून टेलरला माप लावलं नाही.
हा. खरं कोणी सांगितलं तुम्हाला?
भांडणाचं काय बोलू नको.
बाई मला एक सांगा.
मला काय म्हणायचं, तुम्ही एवढं कलावंत आहे, अहो ह्यासनी काय येतं का नाही?
हा ते उगाच आहे का माझ्या माग
दसऱ्यात 9 दिवस घरला गेलो ना अजून.
अजून गेला आहे.
का का?
कला तुम्हाला माहित नाही
हा
हा बघा, तुमच्या तोंड मला ऐकायचं आहे, पण सुरात म्हणायचा,
म्हणा दोघ जण म्हणून दाखवा.
काय काय म्हणू?
सुरात म्हणायचं. काय जर म्हणायचं असलं तर सुरात म्हणायचं, नाहीतर तमाशाला यायचं नाही.
चवट गेला, चवट गेला, हात बघितला नाही तुम्ही गड्याचा.
हा, चवण केलं. हा?
चिमटच सोडत नाही. काय सांगतोय मी? हो, तुला. खाली करा.
हा, दुसरं काही येत नाही का मग? काय ते
बाई आम्ही बी कलावंत आहे, पण हा माणूस कला अबाई
हा, पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सुरात म्हणाय शिका,
काय
काय करू?
सुरात म्हणाय शिका.
ते काय कड्याला सूर
आता माय का सुरात म्हणाय जर शिका मला सांगायला लागला.
हा.
होय जनावर ते गोर
हा जनावर
मुखी चित्राबाई आवरतेली का आम्हाला सांगा बरं.
उठ उठ
काय
सुरात म्हणल्यावर मुखी चित्राबा आवरतेली का?
आता ही चित्रा पाहिजे मग कुणाला
ते ना होय.
विचित्र आहे.
अहो तरी बोलायला लागते हो, असं कसं करताय काय?
असं वेळ करणार.
बरं म्हणा.
मित्र कसा गातोय त्याच्यापेक्षा आम्ही गातो.
काय सांगताय? हा,
अहो त्याच्या आवाजाचा फोटो बघायचा जाते का?
आवाजाचा फोटो काढते का?
तेवढं त्याने काय आयलेला फोटो तुम्हाला बघायचा येते का?
गायल्याला फोटो हा नुसतं गायल्या.
कॅशेट कॅशेट आहे का?
हा मग
कॅशेट केली का?
ए दसऱ्यात अजून नाहीच निघली हो. दसरा संपल्या.
आवडलं आता की असेल, अजून बाहेर आली नाही ती.
अहो,
त्या उठल्यावर आम्ही कॅसेट काढायला जाणार आहे.
असं आहे व्हय.
हा काय हे आलं.
बरं, एखादं म्हणून दाखवा.
ए काय म्हणजे म्हणून दाखवाय.
बाई, मला एक सांगा, भर रस्त्यावरती डोक्यावरचा पदर खांद्यावर ठेवून तुम्ही उभ्या, तुम्ही काय करताय?
काय म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
अरे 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 मग सोडतोय.
बघा, लेकरा आहे ती, दसऱ्याचा दिवस आहे, त्यांच्या टाळूवर हात मारून सांगतो.
हा.
लका आम्ही शिंगू बिरू आहे काय लागा टाळूवर हात मारायला लागले का टाकच्या.
नाही नाही, थांब जरा. आपल्याला लेकर म्हणतोय, त्याला परत तरी विचारतोय. असलं पहिले तुझ्या घरात कोण होतं?
शाडा कोण?
कोण नाही, कोण नाही?
कोण नाही ना, ही नाक बघायचं आणि पीव्हीसी पाईप बघायची एकच. काय रे गोरख असं?
अरे हे बाची देणगी आहे. माझं काय बघताय? माझ्या बाच बघाय पाहिजे.
मला काय सांगू नको. तेव्हा तुम्ही काय करताय आम्हाला सांगा.
अहो, आमचा धंदा नाच,
म्हणजे तुम्ही कलावंत,
आम्ही कलावंत.
हा काय
तुमची कला आम्हाला पाहायची आहे.
काय
तुमची कला बघू.
आमची कला म्हणजे आता तुम्हाला काय लावायचं?
हा.
कला घोडं लाव, तिघेच्या तिघं वाकत गेलो पाहिजे तर.
अहो, तसं मला म्हणायचं नाही. तुम्हाला लावणी पाहिजे
हा.
हो
का एखादं हिंदी गाणं पाहिजे का गझल पाहिजे?
तांबे आहे का तांबे?
काय
नालाय का?
हं?
काय म्हणला तुम्ही? काय काय
अहो, तुम्हाला काय म्हणजे तुमचं गाणं पाहिजे?
मायबाईची लावणी आहे का? मायबाईची लावणी.
हो बाई.
अहो, हे कशाला आणलं ते सगळं तुम्ही?
नको म्हणलं तर माझ्या पुढं असते ती.
हे बघा, मी तुम्हाला मनापासून सांगू का, राग येऊ देऊ नका.
हा? हा. नाही.
आमच्या तिघात कोण कोणाच्या आईला पेत हीच का फार मायबाची लावणी असते आला का?
मायबाईची गीतं येते ती का तुम्हाला म्हणतो?
हा.
गीतं गीतं
अहो, आम्ही कलावंत कुठले, तुम्ही काय म्हणाय सांगता?
काय म्हणला तुम्ही?
अरे गीत म्हणत नाही ते, आनंदाच गाणं म्हणते ती.
हा?
कलावंत कुठले?
हा?
आता तुम्हीच माहिती सांगा कुठला तमाशा कलावंत.
तमाशा कलावंत आम्ही. हा,
त्यात काय येते तुम्हाला?
लावणी पाहिजे का तुम्हाला?
हा म्हणून दाखवा काय तुम्ही कलाकार असेल ते दाखवा, गाऊन दाखवा.
हो,
हा,
काय पैशाला काय काळजी करू नका.
पैसे देणारा मी आहे. हा, पैशाचं झाड आहे,
पैशाला
झाड
फक्त तुम्हाला त्याचा लाभ घेता आला पाहिजे.
असं लकड नाही झाड.
होय,
आता नोटाचं बंडल आहे ते.
कुठं आहे तर?
हा झाडा
ऐका.
किती बी झाड हलवा.
तुझ्याबद्दल चार शब्द बोलू का?
बोल बोल.
ताटून उभा राहा इथं. पैशाचं झाड आहे हो.
झाड बोला की.
बोलू का? तर याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो,
ओळख ऐकून घ्या, ओळख ऐकून घ्या.
माझ्याबद्दल.
त्याबद्दल बाईने गळ्यातच पडलं पाहिजे. याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो, आमचे मित्र कैलासवासी प्रभाकर अरे माननीय, माननीय.
पुण्यतिथीला बोललेलं ध्यानात आणू नको, त्याचं नाव सांग.
अरे माननीय, हा माननीय, माननीय प्रभाकर शिंदेवाडीकर याच ठिकाणी रात्री आले नाहीत, आता त्यांचं आगमन झालंय. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून
काय करतोय?
आदर सत्कार करू ना, आदर सत्कार.
फुलं सर्वांच्या फुलं टाकायचा विचार आहे का?
नाही नाही, फुलं नव्ह आहे.
अहो, आदर आदर सत्कार.
आला का सांगताय, त्याचा भाव वगैरे नाही, तो एकटाच आला.
होय की मग.
हा, भाव आला नाही, एकटाच आला.
हा, त्यांचे आदर सत्कार करून मी हात जोडून विनंती करतो, याच ठिकाणी कोण खेळणे पाळणेवाले असतील, पानपट्टीवाले असतील, किराणा मालाचे दुकानदार असतील, या गड्यानं आल्यापासून कोणाची उधार केली असेल तर येऊन घेऊन जावा. तमाशा सुटल्यावर आम्ही निघून जाणार. हा, कोण बोलू दे, थांब मला असं.
मी बोलत महत्वाचं आहे का? हे महत्वाचं आहे का?
मग बघड तुझं कसं.
चार शब्द त्यांच्याबद्दल चांगलं सांगशील का हे सांगा लागलाय का ते चोऱ्या करतो का?
मग आता ही वाईट आहे. म्हणजे खरं बोलू नये आम्ही.
हा?
ती आम्ही उदारी बुडवलेली ती आमचं सांगते.
असं होय.
तो माणूस तसा नव्हे, तो
हा, हे नाही असं करू नये, असं
हा हा हा, बर.
माणूस तसा नव्हे. तुम्ही कलावंत आहे ना?
हो, कलावंत आहे.
काय मुली वगैरे,
लागा झोपी का मग.
कशाला?
मुली वगैरे कोण काय विचारू?
अहो त्यासनी विचारा ना, ते काय म्हणतात विचारा.
या बायला पाहिल्यापासून मला कसं झालंय?
आणि काय झालं?
आणि आला बघ तिथे,
हा?
काय झाले?
आलाच बघ तिथं.
तुझ्या सुरतीच्या मला भारी गा.
तुझ्या सुरतीची आवड मला भारी ग.
झोप लागेना सारी करमेना जरा तुझा हेतू
लागला मला भारी
झोप लागेना सारी करमेना जरा तुझा हेतू.
लागला मला भारी. पाहुणा काय म्हणता?
झोप लागेना सारी करमेना जरा तुझा हेतू लागला मला भारी.
झोपत नाही का?
माझ्यासाठी झोप ना, कशासाठी काय?
मग तुम्हाला पाहिल्यापासून
तुम्हाला बघितल्यापासून, तुम्हाला बघितल्यापासून झाले हो असं.
तुम्हाला जरा लाज वाटाय पाहिजे.
का
परक्या बायला बघून झोप येईना माझी.
मग
हा
तुला बी काय अक्कल आहे का? कुणाला बी कसं बोलतेस का?
हा
मला काय
हा, ती का बाई मोकळी आहे बे?
हा, अहो मी सांगते ना त्यासनी.
लग्न वगैरे? हा, मग ती कसं बी बोलायला लागली.
हा, नका सुरत न्याळू माझी सारी रात, नका सुरत न्याळू माझी सारी रात.
सासू सासरा आहे घरी, सासू सासरा आहे घरी, पती शिरावरी, मला बघू नका वेळ सारी सासू सासरा आहे घरी, पती शिरावरी, मला बघू नका वेळ सारी. हो पाहुणं, अहो मी काय मोकळी आहे का?
म्हणजे बर.
अहो मला नवरा आहे, सासू आहे, सासरा आहे, लग्न झालंय माझं.
तुमचं लग्न झाले? नवरा आहे?
हा.
कला काय कुणाला कसा बी बोलतोय ती बाई जीवच मारला आपला दोघा अरे त्या बाईला नवरा आहे.
काय सांगतोय? अरे त्या बाईला तिच्या सौंदर्याचा अभिमान झालाय.
आपण तिला नवरा आहे, तिला असं बोललेलं चालेल का?
अरे सार तो बाजूला.
एखाद्याच्या संसाराचं वाटोळ आहे का नाही?
कशाच वाटोळ आहे?
हो बाई, तुम्ही काय म्हणताय? तुम्हाला नवरा आहे?
तुम्हाला काय वाटतंय?
चिडू नका, नवरा आहे ना?
त्या माणसाला जरा लाज वाटायला पाहिजे.
सांगतो सांगतो मी.
अहो मला नवरा आहे, मला घरात नांदू दिली का सांगा?
चुकलं ग भावनेखाली चुकलं.
माझ्या संसाराचं वाटोळ होईल.
अरे ह्यात काय
असू द्या बाई, मी माफी मागतो, पण
तसं नाही पण चुकीचं आहे.
पण गाडा की काय तर मार्ग.
काय मार्ग काढतो की आता काय बोलतोय कुणाला बी कसा काय.
काय
तुमचा नवरा झालाय ना, आणि हे तुम्हाला असं म्हणतोय, टेन्शन घेऊ नका, त्यातनं मार्ग आहे हो.
हा. हो. का हो? मार्ग आहे?
मग अशा काय गोष्टी नवऱ्याला सांगून करते ती का?
मग कसा मार्ग आहे? हे नालायक नालायक कुठला? लाज वाटते का तुम्हाला?
नालायक त्याला सांग रे.
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या हे बोलण्याची पद्धत आहे का तुझ्या आईचा गाढव तुझ्या?
हा?
मार्ग सांगितलाय, मार्ग.
माझं वाटोळं करायला
तुला नवरा,
हो मार्ग आहे का?
का तुम्ही सगळी?
नवरा या बायला जीवन ठेवून का घर पेटवून त्या घरात हे टाकल.
हा? हलकर कुठला?
लोक या परपंच उद्ध्वस्त करतो काय नवऱ्याला सांगून करायचं असतं.
हा?
हा.
हा आमको लाज वाटा पाहिजे ते.
हा?
अरे असल्या गोष्टी नवऱ्याच्या माघारी करायच्या असतात.
झालं तुझं समाधान.
काय झालं? ए, काय काय झालंय? काय काय झालं?
काय वयात आहे?
काय झालं? तू काय म्हणणार?
काय अक्कल आहे काय असली? त्या बाईला काही बोलतोय.
काय म्हणणार तुम्ही?
मी सरळ म्हटलं मार्ग सांगितलाय, अशा काय गोष्टी नवऱ्याला सांगून करते का?
काय तू वाट फोडून तू काय म्हणणार
आणि ती
तो म्हणतोय ना
आहे?
म्हणतो नवऱ्याच्या माघारी.
नवऱ्याच्या माघारी.
नवऱ्याच्या माघारी तो म्हणतोय. हा
यायचं नालायक, तोंड फोडून काय म्हणणार तुम्ही?
नवऱ्याला काय करतं?
आणि काय का तुला किती वेळा सांगितलं बाहेर उभा राहू नको म्हणून? ए, थांबा, ए, थांबा, ए, पडकी.
कोण कोण पण
मध्ये पडकी, मध्ये पडकी.
खाली पड. हरवा गाया पुरुगा किराणा भारी गाय.
काय अब्रू का किराणा भारी.
स्वप्न पडलं मला काल, स्वप्न पडलं मला काल, तुझा केला मी हाल भोगविना
तुला म्हणते
तुला केला मी हाल भोगविना.
तुला म्हणते पाहुणं, म्हणजे स्वप्नात तुम्ही मला भोग दिला, ही चुकीच आहे.
हा, ते कसं काय?
स्वप्न ही कसं आहे माहितीये का, स्वप्न पडलेली खरं होत नसतं.
स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नाही? मग सांगा काय त्याचं.
सांगू तुम्हाला, स्वप्नाची पद्धत न्यारी का, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी.
हा,
नको बोलण्याच त्या, नको बोलण्याच त्या नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावर. नको बोलण्याच त्या नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावर.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नसतात.
नाही,
झोपल्यानंतर माणसाच्या उरावर हात पडला तरी स्वप्न पडतं, पण ते खरं नाही.
पण ते खरं नसतं. बरोबर.
आयला मला स्वप्न पडलं ते खरं झालं.
बाईस, ते कसं काय?
तुम्ही म्हणताय खरं कसं नाही?
अरे कसंच पडलं?
अहो मला स्वप्न पडलं, रात्रीच पडलं.
कधी? कसं?
मी आता रात्री तमाशा संपला आणि मी रुपया स्टेज आता कुठे झोपाय मग स्टेजवर झोपलो आणि झोपलं झोपलं मला सपाट पडलं.
हा, बर, मग काय सांगतोय?
हा, झोपत न उठलो ना आमच्या शेतात गेलो बांध खांदायला.
बर, पाचेगावला?
मग स्वप्नात आहे, बांध खांदता खांदता मला सोन्याचा हंडा लागला.
अरे बाप रे. हा बर, मग अरे अरे तुझं भाग्य उघडलं.
आणि मग काय, आता म्हणलं ह्यातली निमी वाटली रुपयाला द्यायला लागणार.
मग
मी काय केलं माहिती आहे का, तो हांडा तसाच खांद्यावर घेतला आणि घरा दिशेने लागलो पळायला.
हा बर,
आणि बांध खांदता कुदळीचा शेंडा त्या हांड्याला लागलेला खाली बोडात, त्याला पडलं होतं भोक.
हा, आणि मग अरे बर,
आता भोकात नाही एक एक सोनं खाली लागलं गळायला.
अरे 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 मग तुला वाटलं देवानं दिला आणि कर्मानं नेलं.
असं मला वाटलं आलं रुपयाला बी नाही कोणाला नाही, खालीच वळून पडून दुसऱ्याचे धन व्हायचे.
हा
म्हणून ज्या भोकातनं सोनं गळत होतं त्या भोकात असं मधलं बोट लावलं,
हा हा, म्हणजे खाली पडू नये म्हणून.
सोनं गळायचं थांबाव म्हणून.
बरोबर आहे.
आणि जागा होऊन बघतो तर रुपयाच्या ढोंगणात बोट आहे.
तरी म्हणतोय रात्री मला झोपाय काही नाही यार. एका बाजूला झोपून बाय खुबा दुखायला लागला. ह्याच्यावर मला बी रात्री सपान पडलं की, पण ह्याच्यावर असलं नव्हतं.
तुम्हाला पडलं का? कसलं पडलं?
रात्री 2 वाजता कार्यक्रम संपला आणि बाला म्हणून मी इथं स्टेजवर झोपलो या. आता 3-3:30च्या दरम्यान जरा मला स्वप्न पडलं. मला वाटलं मी स्टेजवर कुठं आहे, घरातच झोपलो या.
मग बर
हा हा टाकला पाय,
स्वप्नात पुन्हा
झाला कार्यक्रम,
माझं
झाला कार्यक्रम सगळा झाला. आता म्हणलं पुन्हा जागा होऊन झालं. म्हणलं मी आलोय घरातनं, झोपलोय कुठं, मी कुणाला कसं काय केलं. पुन्हा जागा झाला. म्हणलं कर नका पण फुकट नको, एक 200 रुपये देऊन जावा म्हणून तोंड उघडून बघतोय, 200 आणलंच गेला जरा रातभर तुझ्यावर उघडून.
जायचा नाराज तरी म्हणलं सकाळी मला हागाय कसा आला नाही. हा
तसं नाही बाई, माझं जे स्वप्न आहे ते खरं आहे आणि कधी पडल्यानंतर खरं होतं हे तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या.
बोला, ते कसं खरंय सांगा. सांगा.
स्वप्नाची पद्धत
नाही
स्वप्नाची पद्धत
स्वप्नाची पडत आहे
पडला उकिला सपान, पडला उकिला सपान, तिला लागायला ध्यान शत्रुघाला सांगा मानते. पडला उकिला सपान, तिला लागायला ध्यान शत्रुघाला सांगे. पडला उकिला सपान, तिला लागायला ध्यान शत्रुकाला सांगे मंदिरी.
ती उकी कोण?
उकी ही बाणासुराची मुलगी आणि तिला स्वप्न पडलं होतं की रात्री कोणी तर राजकुमार आला आणि तिला भोग देऊन गेलाय.
हा बर, काय केलं?
मग तिने काय केलं, तिच्या दरबारमध्ये चतुरकला म्हणून काम करणारी एक दाशी होती आणि तिने त्या दाशीला सांगितलं की म्हणली, दाशे रात्री मला असं स्वप्न पडलं की माझ्या स्वप्नात येऊन कोणतं राजकुमार मला भोग दिलाय.
बर,
मग ते म्हणले, अहो मी तुमच्या दरबारमध्ये चतुरकला म्हणून किती दिवस झाले काम करते, तुम्ही मला आजपर्यंत का बोलला नाही?
हा
हो म्हणले, मी आता तुला सांगते. पण म्हणले त्या माणसाचा चेहरा तुम्हाला आठवल? हो म्हणले. मग मी 33 कोटी देवाचे चित्र काढते आणि त्यात ज्यानं तुम्हाला भोग दिलाय त्याचा जर चेहरा दिसला तर तुम्ही त्याच्यावर बोट ठेवाल?
हा, मग ती काय म्हणली?
ओके म्हणले, हा म्हणले बरोबर आहे म्हणले चतुरकला, मी ते लगेच त्याच्यावर बोट ठेवीन.
बर, काय केलं?
मग तिनं काय केलं, चतुरकला स्थापले देव सारे चतुरकला स्थापले देवा सारे. आणि मग ते 36 कोट देवाचे चित्र काढल्यानंतर तिने काय केलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती तिने बोट ठेवत आली.
काय केलं? बर.
पण पुढे काय झालं तुम्हाला माहिती आहे?
काय झालं?
कृष्णाचा मुलगा मदन आणि मदनाचा मुलगा अनिरुद्ध, ज्या वेळेला त्याच्यावरती बोट ठेवलं त्या टायमाला ते चत्रुकाला म्हणले, हा म्हणली चत्रुकाला, यानंच मला भोग दिला होता.
बर. बर.
आणि मग त्यावेळेला ते खरं झालं आणि आता तुम्ही खोटं कसं काय म्हणताय? मग तिने काय केलं?
मला सांगा, कुठल्या वेळेला सपन पडलेलं खरं होतं?
मग तिने काय केलं त्या वेळेला माहिती आहे?
हा सांगा.
तिथं गेली धावून, तिथं गेली धावून त्याला आली घेऊन अनिरुद्धाला आली.
तिथं गेली धावून आणि रुद्राला घेऊन
तिथं गेली धावून त्याला आली घेऊन अनिरुद्धाला. आणि मग मला सांगा, तिनं सांगितलं की हे स्वप्न खरं होण्याचं टायमिंग वेगळं आहे.
ते कोणचं टायमिंग आहे सांगा.
सांगू तुम्हाला? स्वप्न पडलं होतं अंधारी गाय, स्वप्न पडलं होतं अंधारी, नव्हता दिवस वार, नव्हता दिवस वार, नको बोलना पर घे आईना बघा शास्त्र.
स्वप्न पडला होता अंधारी.
नव्हता दिवस वार नको बोलना पर घे आईना बघा. नव्हता दिवस वार नको बोलना पर घे आईना बघ शास्त्री.
बरोबर.
दिवस म्हणाव तर माणसं हिंडत फिरत होती, दिवस म्हणाव तर उगवला नव्हता, रात्र म्हणाव तर माणसं हिंडत फिरत होती.
बर.
त्यावेळेला स्वप्न म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ज्याला तांबट फुटलं म्हणतात, त्यावेळेला जर स्वप्न पडलं तर ते 100% खरं होतं असं ब्रह्मदेवानं सांगितलं होतं, कारण त्यांनाही असं स्वप्न पडलं होतं.
काय म्हण? हा बरोबर.
म्हणून मी सांगतो त्या माणसाला आपण शरण जाव्या.
हा काय हरकत नाही.
त्या कविकर्त्यानं काय म्हणले सांगतो, ऐकून घ्या. की सुताया पाक्षर धुरी गा, की सुताया पाक्षर बळी ढोल्याची तोड, बळी ढोल्याची तोड लावली फरसून गोड आली सटवा काळूची.
स्वारी
बळी ढोल्याची तोड लावली फरसून गोड आली सटवा काळूची.
स्वारी.
असं पूर्वीच्या कर्त्याने करून ठेवले बाई.
बरोबर आहे पाहुणं.
आता असं करा, वगनाट्याला वेळ होतोय तेव्हा तुम्ही काही दोन गाणी म्हणून दाखवा, तोपर्यंत वगाची सुरुवात करा.
हा.
आणि हा पूर्वीचा पारंपरिक तमाशा असाच जपून ठेवा म्हणजे झालं.
हो हो, पण तुमची मला कला आवडली बरं का.
ठीक आहे. आता हेच वेडी वाकडी कला आहे परमेश्वराची.
आहे का? पण तुम्ही माझ्या वडिलासारखं आहे,
बस बस, किंमत येते ती, किंमत येते ती माणसं ऐकून घ्यायची.
मी तुमच्या पाया पडणार आहे.
बरोबर आहे, चालतंय चालतंय.
हा, दर्शन घ्या, दर्शन घ्या. काय अडचण नाही.
तुम्ही काय अर्धा टाकून बाजूला तुम्ही.
आमचं काय म्हणणं नाही, तुम्ही मानपान करताय, आमचा काय संबंध आहे?
त्याला त्याची जाण आहे, ते तसं काय नाही.
काय झालं?
जसा तो फार शहाणा आहे ते बघा बघा, नस गाठूनच असतोय तो.
पोट पाणी पिकू दे बा, पोट पाणी पिकू दे, पोट पाणी पिकू दे.
काय काय करायला लागलाय?
मी तुमचं दर्शन घेतलं, माझ्या वडिलासारखं आहे, तुम्ही माझे गुरु आहात म्हणून मी तुमचं दर्शन घेतलं.
हा हा, बरोबर आहे.
आणि तू का पाया पडला?
तुम्ही काय वडील म्हणून पाया पडला?
हो,
सगळ्या भागाला माहित आहे सासरा आहे हो.
ते दोघांनी दिले.
बाई तेव्हा आता असं करा, हा योगेश दादा दिले 200 रुपये, मी त्यांचा आभारी आहे.
हा, हे योगेश दादांनी
तसेच आमच्या संजू अण्णा त्याने 100 दिले, मी त्यांचा आभारी आहे. बाई आता असं करा.
काय?
मी तुम्हाला.